अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
कोपरगाव शहरातील कोर्टाच्या पाठीमागे असलेल्या हरिजन कॉलनी येथे घरफोडी झाली होती. तेथील राहणाऱ्या सौ मालती रुपेश हाडा यांच्या घराची गुरुवार पंचवीस जुलै रोजी रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यानं पाठीमागच्या साईडनं असलेल्या दरवाजाची कडी तोडून चोरट्यानं किचन खाली ठेवलेल्या पेटीतून सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम एकूण नऊ लाख सत्तर हजार लंपास केल्यानं परिसरात मोठी खळबळ उडाली होती. यावर पोलिसांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेता तपासाची चक्रे वेगानं फिरवून चोरी करणाऱ्या आरोपी शुभम केशव राखपसरे वय चोवीस राहणार गजानन नगर याला ताब्यात घेतलं. दरम्यान त्याला याबाबत विचारणा केली असता त्यांनी अगोदर उडवाउडवीची उत्तरं देत दिली व मात्र पोलिसांनी त्याला पोलिसी खाक्या दाखवताच आरोपीनं गुन्हा कबूल केलाय. आरोपीकडून पोलिसांनी सर्व मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही यशस्वी कामगिरी पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पावरा, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे, मयूर भांबरे, बी एस कोरेकर, कुळधरण तावरे, ताकडे, काकडे, धोंगडे यांनी महत्त्वाची कामगिरी बजावली आहे. चोवीस तासांच्या आतच आरोपीला पकडण्यात यश आल्यानं सर्व स्तरातून पोलिसांचं कौतुक होतं.
कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पंचवीस सात दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या वेळेस एक अ, घरफोडी झालेली होती. घरफोडी झाल्यानंतर फिर्यादींनी कळवल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी आपला पोलीस स्टॉप जाऊन आम्ही स्वतः जाऊन खात्री केली, तर त्या ठिकाणी त्यांची कडीकोंडा तोडून एकंदरीत सोन्या चांदीचे दागिने असे एकंदरीत अ, नऊ लाख पासष्ट हजार सातशे रुपयाचा माल हा चोरी गेलेला होता. सदरची चोरीमध्ये त्या सदरच्या चोराने कडीकोंडा तोडलेला होता. त्याचप्रमाणे ती पेटी तिथली त्यांनी बाहेर काढून त्याची उचकाबाचक केलेली होती, कपडाची उचकाबाचक केलेली होती. त्याचप्रमाणे ते लोक झोपलेले असताना त्याची पण त्यांनी अ, टेहळणी केलेली दिसली होती आणि ते अशी चोरी करून तो चोर गायब झालेला होता. तर याच्यामध्ये इतर जनरल माहिती घेतली, त्यांची फॅमिलीची हिस्ट्री घेतली, अजून यांच्याकडे कोणी आलेलं होतं, काय होतं, किंवा अ, एकंदरीत एवढ्या आठ दिवसामध्ये काय कुठले कोणी पाहुणे रावळे, कोणी बाहेरचा व्यक्ती, त्याचप्रमाणे कोणता बाहेरचा अ, विक्रेता, ही सर्व माहिती घेत असताना आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली की आरोपी नामे शुभम केशव रासपसरे, तर हा कोपरगावचा एक आरोपी दारूच्या नशेत असतो आणि दारूच्या नशेमध्ये हा एक दोन ठिकाणी काही प्रयत्न करताना माहिती लोकांना मिळालेली होती. त्याप्रमाणे आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की हा आरोपी असू शकतो. मग त्याचा आम्ही आमची टीम पाठवून तात्काळ आम्ही एक अधिकारी, एक दोन तीन लोक पाठवून आम्ही त्याचा माहिती घेतली, तो कुठे आहे, काय आहे, घरी आहेत का बाहेर आहेत का कुठे आहेत, तर त्याचा तपास करून त्याला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे विचारपूस केली. पण त्याने उडवाउडवीचे उत्तर दिले. त्याला पोलीस खाक्या दाखवल्यानंतर त्याने पूर्ण गुन्ह्याची कबुली दिली. त्यामध्ये हा सर्व गेलेला माल म्हणजे सोन्याचे आणि चांदीचे दागिने आणि हे टोटल नऊ लाख पासष्ट हजार सातशेचा माल हा टोटल शंभर टक्के माल त्याच्याकडून रिकवर केलेला आहे. आमची police team P S I Thombare, A P I Bhamre, त्याचप्रमाणे आमचे बीट अंमलदार हवालदार कोरेकर, त्याचप्रमाणे त्यांचे संबंधित त्यांचे अंमलदार या सर्वांनी त्यामध्ये भरपूर मेहनत घेतली आणि तात्काळ आरोपी हा चोवीस घंट्यामध्ये अटक करून त्याची पोलीस कस्टडी रिमांड घेऊन सदरचा माल हा रिकवर केलेला आहे.